नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी.
हमने सवारा
गावकामगार तलाठी बी.व्ही. गायकवाड यांनी त्रिपुडी गावात रात्रंदिवस ऑक्सिजनची केली तरतूद.
अपनी वो माटी और घर बारा,
पाटण तालुक्यातील त्रिपुडी या गावात बार्टी या संस्थेमार्फत जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्ष लागवड करण्यात आले.
लुट ये चमन
यामध्ये आवळा, जांभूळ, पेरू, आंबा या प्रकारची झाडे लावण्यात आली.
अपना वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव।
यावेळी समतादूत श्री सागर जाधव, तलाठी बी.व्ही. गायकवाड, सरपंच सौ नंदा पाटील, उपसरपंच राहुल देसाई, पोलीस पाटील वर्षाराणी देसाई, शिपाई सोमनाथ विरकर, कोतवाल अशोक विरकर, ग्रामस्थ भरत पाटील, अंगणवाडी सेविका नंदा भोळे, मदतनीस सविता गायकवाड तसेच त्रिपुडी गावातील आरोग्य विभागातील कर्मचारी हे सर्वजण यावेळी उपस्थित होते. जागतिक पर्यावरण दिन या कार्यक्रम प्रसंगी त्रिपुडी गावचे तलाठी बी.व्ही. गायकवाड यांनी आणलेले पिंपळ वृक्ष लागवड करून त्यासंबंधित बोलताना म्हणाले की, धार्मिक, आध्यात्मिक, वैज्ञानिकदृष्ट्या निसर्गात जेवढा जीवजंतू प्राणीमात्र आहे त्या सगळ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने पिंपळ वृक्ष खरं तर अतिशय महत्त्वाचा असून देव, ऋषीमुनी, ज्ञानी, महाज्ञानी यांना याच पिंपळ वृक्षाखाली विश्व कल्याणोपयोगी दिव्य ज्ञानाची प्राप्ती झाली आहे. असे दाखले अनेक धर्मशास्त्रे, पोथी पुराणे इत्यादींमधून अनेक दाखले इतिहासामध्ये अनेक ठिकाणी आढळतात. त्याचप्रमाणे वैज्ञानिक सिद्धांतानुसार हे सिद्धही झालेले आहे. असा हा सर्वांगीणदृष्ट्या पिंपळ वृक्ष अतिशय महत्त्वाचा असून त्याचे जतन व त्याचे संगोपन आपण प्रत्येकाने करणे ही आपली सामाजिक बांधिलकी मानली पाहिजे. त्याचप्रमाणे निसर्गात आपल्या अवतीभोवती असणारी झाडे वेली सुद्धा तितकीच महत्त्वाची असून त्यांचे संगोपन जतन केल्यास आपल्याला आरोग्य संपत्ती लाभल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक झाडांमध्ये प्रत्येक रोग निवारण करण्याची औषध मात्रा नैसर्गिकदृष्ट्या असल्याने त्यांचे जतन व संगोपन करणे प्रत्येक मानवाचे आद्य कर्तव्य मानले पाहिजे, असे विचार मांडून वृक्ष लागवडीचे महत्त्व गावकऱ्यांना पटवून दिले.
हमने सवारा
तर समतादूत श्री सागर जाधव यांनी उपस्थित असणाऱ्या ग्रामस्थांना जागतिक पर्यावरण दिनाचे महत्त्व पटवून दिले.
अपनी वो माटी और घर बारा, लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी।
पंचनामा न्यूजसह संतोषी जगदाळे.